नमस्कार. आज आपण एका कवितेतून अ, एका डोंबारी आईच्या आयुष्यात डोकावणार आहोत. म्हणजे दोरीवर चालून कसरती करणाऱ्या कलाकारांपैकी एक आई. तिचं जगणं कसं असेल?
हो, आपल्यासमोर डोंबारी आई या कवितेचा एक भाग आहे आणि यातून आपण तिच्या जगण्यातला तो संघर्ष, त्या भावना आणि तिची ताकद, हो ना, ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बो. अगदी. म्हणजे मुख्य मुद्दा काय, तर एका आईचं रोजचं ते धोकादायक जीवन आणि तिची सहनशक्ती. खरंच विचार करण्यासारखं आहे की रोज जीवावर उदार होऊन जगणं म्हणजे नेमकं काय असेल?
ही कविता आपल्याला थेट त्या वास्तवातच नेते.
हो.
तुम्ही सुरुवातीच्या ओळी बघा ना, दिवस नवा पण खेळ तोच, डोंबारीच्या दोरीवर चालत रोज ताठ.
हं.
म्हणजे रोजची तीच कसरत, तोच धोका आणि त्यातून एक प्रकारची सवय आली असेल कदाचित, पण थकवा पण असेलच की नाही?
हं. बरोबर. आणि परिस्थिती किती गंभीर आहे हे पुढच्या ओळीत लगेच कळतं. खाली गगन, वरती फक्त थराराचा गाव.
हो ना, म्हणजे खाली कोणताच आधार नाहीये आणि वर सतत भीती आहे. थराराचा गावच तो. हम्म.
तरीही चेहरा हसरा तसा ठेवलेला दिसतो आणि भाळी कुंकवाचं तेज वसा.
अगदी. पण हे जे वरवरचं रूप आहे ना, त्याच्या आतलं सत्य काय आहे?
तेच तर. लगेच पुढे म्हटलंय, तोंडावर हसू पण डोळ्यात झळा.
म्हणजे आत भीती आहेच.
नक्कीच. हे वरवरचं हसू किंवा ती शांतता हे म्हणजे आतल्या वादळावर टाकलेला एक पडदाच आहे जणू. आणि हा सगळा संघर्ष कशासाठी? तर पोटासाठी. पोटासाठी चालते ती आकाशाला भिडत.
इतरांसाठी म्हणजे आपल्यासारख्या बघणाऱ्यांसाठी ती फक्त एक करमणूक करणारी व्यक्ती.
बरोबर. जगाला करमणूक, पण मनात धडधडीत.
हम्म.
तिच्या स्वतःच्या मनात मात्र सतत धाकधूक आहे, भीती आहे. हे तिच्या आतल्या आणि बाहेरच्या जगातलं द्वंद्व आहे ना, ते तिच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग बनून गेलंय.
आणि हे जे द्वंद्व आहे त्यात तिचा आईपण ते अजून एक वेगळीच गुंतागुंत आणतं नाही का? कारण ती हे सगळं एकटी नाही करत आहे, तिच्या पाठीवर तिचं मूल आहे.
पाठीवर पोर घेऊन दोरीवर चालणं हे म्हणजे केवळ धोकादायक नाहीये.
हे एका आईच्या जबाबदारीचं आणि त्यागाचं किती मोठं प्रतीक आहे.
अगदी. नेमका हाच मुद्दा तिच्या अस्तित्वाला अधिक गडद करतो. कवितेत पुढे येतंय, पोटच्या गोळ्यासाठी वाऱ्याशी झुंजते. ती फक्त स्वतःसाठी नाही जगत आहे, तर त्या मुलासाठी हे सगळं सोसते आहे.
आणि ती ओळ, आई म्हणून रोज मरणाशी भिडते.
किती खरी आहे.
हो, म्हणजे तिचं आईपण आणि तिचा रोजचा संघर्ष हे कसं एकत्र येतं इथे. मातृत्व तिला एक असीम शक्ती देत असेल नक्कीच, पण त्याचबरोबर एक प्रचंड मोठी किंमत पण मागते तिच्याकडून.
हे आयुष्य नक्कीच काही मखमली वगैरे नाहीये. जसं कवितेत स्पष्ट म्हटलंय, तिचं आयुष्य नाही कधी मखमली.
त्यावर कष्ट आणि संघर्षाचे ओरखडे आहेत.
हो, शरीरावर ओरखडे ते तर दिसतातच, पण अशा परिस्थितीत तिचं मन कसं असेल, काय वाटतं?
हम्म, कवितेत म्हटलंय.
हो, कवी म्हणतो, पण मन जणू लवंगी.
लवंगी.
लवंगी म्हणजे फक्त तिखट किंवा कणखर असं नाहीये. लवंगी मिरची कशी असते, लहानशी, कदाचित सहज दुर्लक्ष होईल अशी, पण तिची ताकद, तिचा प्रभाव तो जबरदस्त असतो.
हो.
तसंच काहीसं या आईच्या मनाचं आहे. बाहेरून कितीही ओरखडे असले, कितीही कष्ट असले, तरी आतून ते अ, विलक्षण ताकदीची आहे, परिस्थितीसमोर न झुकणारी.
खरंच हे खूप विचार करायला लावणारं आहे. इतका धोका, इतके कष्ट, हे सगळं सोसून तिला नेमकं काय हवंय? टाळ्यांची दाद, मोठा सन्मान?
नाही, तसं काही नाही. कवितेत स्पष्ट आहे, नाही हवी तिला दाद, नाही सन्मान.
मग काय हवंय तिला?
तिची अपेक्षा, तिची गरज अत्यंत मूलभूत आहे, साधी आहे. फक्त हवं पोराचं पोट भरलेलं एक भाकरीचं ताट.
बस, फक्त एवढंच?
हो, तिच्या मुलाचं पोट भरावं, त्याला सुरक्षित ठेवावं, हीच तिची सगळ्यात मोठी प्रेरणा आहे, जगण्याची इच्छा आहे. यात तिचा तो निस्वार्थ त्याग आणि जगण्यासाठीचा संघर्ष दिसतो. बाकी सगळं सगळं तिच्यासाठी दुय्यम आहे.
तर अ, एकूणच बघायला गेलं तर ही कविता त्या डोंबारी आईच्या रोजच्या जगण्यातलं ते भीषण वास्तव, तिची ती अविचल सहनशक्ती आणि आई म्हणून मातृत्वासाठी तिचा तो पराकोटीचा त्याग याचं एक भेदक आणि तरीही तितकंच काय म्हणतात त्याला सामर्थ्यशाली चित्र उभं करते.
अगदी. आणि हे लक्षात घ्यायला हवं की हे फक्त एका डोंबारी आईपुरतं मर्यादित नाहीये कदाचित. हे अशा अनेक कष्टकरी, दुर्लक्षित लोकांचं प्रातिनिधिक चित्रण असू शकतं, जे समाजाच्या गरजांसाठी किंवा अ, मनोरंजनासाठी स्वतःला रोज धोक्यात टाकतात. पण त्यांचं योगदान किंवा त्यामागचा संघर्ष आपल्या सहजासहजी नजरेआड राहतो.
हा खूप महत्त्वाचा विचार आहे आणि याच विचारासोबत आपण थांबूया की आपल्या आजूबाजूला सहज दिसणाऱ्या गोष्टींच्या किंवा मनोरंजनाच्या पडद्याआड असे आणखी किती अदृश्य कष्ट, किती संघर्ष लपलेले असतील, ज्यांची आपण कदाचित पुरेशी दखल घेत नाही.